कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पुढील काही दिवसांमध्ये रत्नागिरीतील राजकारणामध्ये मोठमोठ्या घडामोडी घडणार आहेत. अनेक बड्या नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होणार असल्याचे कळते आहे. उदय सामंत यांनी देखील या पक्षप्रवेशाबद्दल प्रसारमाध्यमांशी उघडपणे चर्चा केली आहे. पाहुयात काय म्हणाले आहेत मंत्री उदय सामंत.
नाही, मी नावं आता सांगत नाही, परंतु पंधरा तारखेला या सगळ्या प्रातिनिधिक पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर माननीय eknath shinde साहेब येत आहेत. पुन्हा एकदा हे सगळे पदाधिकारी मंडळी eknath shinde साहेबांना भेटतील. माजी आमदार काही प्रवेश करतायत, काही संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, माजी जिल्हा प्रमुख हे सगळे प्रवेश करणार आहेत. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आमची ताकद जी आहे या रत्नागिरी जिल्ह्यातली, दुर्दैव असं आहे की ही सगळी मंडळी जर अगोदर जिल्ह्यातली आली असती तर गुहागरची जागा देखील आम्ही जिंकली असती. ती मात्र खंत आमच्या मनामध्ये आहे. ज्या काही चर्चा चालू आहेत, जे काही माजी आमदार उगाचच स्टेटमेंट देतात, त्यांचा उल्लेखही केलेला नसताना त्यांच्याकडे आमचं अजिबात लक्ष नाही. जे माजी आमदार ज्यांनी खऱ्या अर्थानं शिवसेना या जिल्ह्यामध्ये वाढवण्यासाठी प्रयत्न केला त्यांच्याशी आमची चर्चा सुरू आहे, सकारात्मक चर्चा झालेली आहे. <coughs> काही माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देखील पक्षामध्ये प्रवेश करतील, काही विद्यमान बंड्या शेठ सारखे तालुका प्रमुख देखील प्रवेश करतील. फार मोठा पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम तीन तारखेपासून पंधरा तारखेच्या आतमध्ये आम्ही आयोजित करू आणि प्रातिनिधिक प्रातिनिधिक तो आयोजित करून पंधरा तारखेला हे सगळेच्या सगळे शिंदे साहेबांना भेटण्याची व्यवस्था करू.